सर्वसामान्य जनता सुरक्षित राहण्यासाठी व संविधान टिकविण्यासाठी जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. लोकसभेमध्ये तुमच्या सुज्ञ विचारांना चालना देणारा आणि काम करणारा हक्काचा प्रतिनिधी पाठविण्याकरिता मला संधी द्या, असे आवाहन hatkanagale मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार satyajit patil सरुडकर यांनी केले. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा येथील माजी आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानाच्या प्रांगणात झाला. satyajit patil म्हणाले, ही निवडणूक गांभीर्याने घेतली पाहिजे. संविधानाची कशाप्रकारे थट्टा सुरू आहे हे संपूर्ण देशाने पाहिले आहे. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा येथील माजी आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानाच्या प्रांगणात झाला. satyajit patil म्हणाले, ही निवडणूक गांभीर्याने घेतली पाहिजे. संविधानाची कशाप्रकारे थट्टा सुरू आहे हे संपूर्ण देशाने पाहिले आहे. शेतकरी व कारखानदार यांच्यामध्ये भांडणे लावून सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. मध्यस्थीची भूमिका सरकारने बजावून न्याय देण्याची भूमिका घेतली नाही. यामुळे भविष्यात हे सरकार संविधान शिल्लक ठेवणार नाही. ज्या विश्वासाने माझी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे त्याला कोणताही तडा न देता जनसेवेचे काम अखंडितपणे सुरू ठेवीन. महाविकास आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध उपयोगी योजना राबविण्यात येतील.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.